गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत विटनेर जिल्हा परिषद शाळा तर खासगी संस्था गटामध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धेत तालुकास्तरावर अनुभूती इंग्लिश मिडीअम स्कूलला प्रथम पारितोषिकाने गौरवण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यातील पारितोषिक वितरण समारंभ जिल्हा नियोजन भवन येथे पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते हा पुरस्काराचे वितरण झाले. यावेळी तालुका व जिल्हा स्तरावर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शाळांचा सत्कार पार पडला. जळगाव तालुका स्तरावर प्रथम जिल्हा परिषद शाळा विटनेर, द्वितीय जिल्हा परिषद शाळा जळगाव खुर्द, तृतीय जिल्हा परिषद शाळा तरसोद आणि खासगी संस्था गटातील जळगाव तालुका स्तरावर प्रथम अनुभूती इंग्लिश मिडीअम स्कूल, द्वितीय बगो शानबाग माध्यमिक विद्यालय, तृतीय सार्वजनिक विद्यालय आसोदा यांचासुद्धा पालकमंत्री व मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.